नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापूर्वी कांदा निर्यात बंदी उठली अशा चर्चा आल्या आणि शेतकरी वर्गात मित्रांनो जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यात चांगल्या प्रकारच्या आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी कांदा बाजार भावात तब्बल चाळीस टक्क्यांनी वाढ मित्रांनो ही झाली आणि या भाववाढीमुळे जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा जो आहे तो याच्या मनात आनंदाचं वातावरण हे मित्रांनो तयार झालं. पण हा एका दिवसाचा आनंद जो शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला हा आनंद सरकारच्यानं मित्रांनो पाहल्या गेला नाही आणि दुसऱ्याच दिवशी सरकारने जाहीर केलं की कांदा निर्यात बंदी पूर्णपणे उठली नाही. तर मित्रांनो आता कांदा निर्यात बंदी पुन्हा ही जी आहे ते रद्द झालेली आहे. आता कांदा निर्यात जो आहे तो होणार नाही आहे, पण काही अटी शर्तीनुसार कांदा हा निर्यात होणार आहे. तर तो कशा प्रकारे मित्रांनो, वास्तविकतेमध्ये कांदा निर्यात आता होणारच नाही आहे, पण थोड्या आता या सरकारला ते सवयच आहे, अटी शर्तीच्या नावावर सर्वच सर्व काम बिघडवण्याचं हे मित्रांनो या सरकारला सवयच आहे. तर आता याच्यामध्ये सरकारचा जो नवीन निर्णय त्याची मित्रांनो अजून नोटिफिकेशन जे आहे ते आलेलं नाही आहे. पण जशी एक चर्चा आहे की आता जो कांदा निर्यात होणार आहे हा द्विपक्षीय कराराच्या माध्यमातून होणार आहे, म्हणजे दोन देशाच्या माध्यमातून, भारत आणि जो आपल्याकडून कांदा घेणार तो देश. म्हणजे आता त्याच्यामध्ये मित्रांनो तीन ते चार देश आहेत, त्यामध्ये श्रीलंका आहे, त्याच्यामध्ये बांगलादेश आहे, नेपाळ आहे, भूतान आहे आणि ब आणि मित्रांनो बहरीन आहे. या देशांमध्ये सरकार द्विपक्षीय कराराच्या माध्यमातून त्यांना कांदा हा पाठवणार आहे. पण मित्रांनो हा कांदा किती प्रमाणात पाठवणार आहे, काय भावाने पाठवणार आहे आणि किती दिवसामध्ये पाठवणार आहे आणि किती प्रमाणात पाठवणार आहे हे अजूनही मित्रांनो जे आहे ते नक्की झालेलं नाही आहे आणि याच्या संदर्भात सरकारचा निर्णय जो आहे तो अजूनही आलेला नाही आहे. म्हणजे मित्रांनो आपल्याला काहीच कळत नाही आहे की कांद्यासंदर्भात आणि शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकांच्या संदर्भात सरकारचं स सरकारचं मित्रांनो म्हणणं काय. जेव्हा भाव जास्त होतात तेव्हा मित्रांनो सरकार तर एवढे दिवस लावत नाही आणि एवढं पूर्ण ज्या अटी शर्ती लावत नाही, डायरेक्ट तुरच्या देशातून मित्रांनो जो आहे तो माल आयात करत असते. ज्याप्रमाणे तुरीचं झालं, ज्याप्रमाणे कापसाचं झालं, सोयाबीनचं झालं, तेव्हा मित्रांनो यांना निर्णय घ्यायला वेळ लागत नाही. परंतु जेव्हा कांद्यासारख्या मालाचा मित्रांनो इथं खूप जास्त प्रमाणात साठाबंदी होते, शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, तेव्हा या शासनाला खूप वेळ लागतो, खूप अभ्यास करावा आणि अशा प्रकारे एका दिवसासाठी शेतकऱ्यांची थट्टा हे असते आणि सर आणि मित्रांनो शेतकऱ्याची गंमत ही पाहत असते.
निर्यात होतो, टाइम लागतो. सरकार मित्रांनो